राजारामपुरी तिसऱ्या गल्लीतील डेंटल क्लिनिकचा खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते नुकताच शुभारंभ झाला. डॉक्टर प्रवीणा कुलकर्णी आणि डॉक्टर अंकुर कुलकर्णी यांच्या या डेंटल क्लिनिकमध्ये लहान मुलांसाठी आणि प्रौढांसाठी वेदनारहित अत्याधुनिक दंतोपचार केले जातात. अत्याधुनिक साधनांसह वेदनारहित दंतोपचार करणारं हे Kolhapur आतील एक प्रमुख डेंटल क्लिनिक आहे.
Children's and multispeciality dental clinic या नावाचं दंतोपचार केंद्र राजारामपुरी तिसऱ्या गल्लीतील प्रशस्त जागेत सुरू झालंय. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते या क्लिनिकचा नुकताच शुभारंभ झाला. हे क्लिनिक लहान मुलं आणि सर्व वयोगटातील रुग्णांसाठी वेदनारहित दंतोपचार देण्यासाठी ओळखलं जाईल. विशेषतः हास्यवायू लाफिंग गॅस तंत्रज्ञानाचा वापर करून रुग्णांना उपचारादरम्यान आरामदायी आणि भीतीविना उपचाराची सुविधा इथं उपलब्ध आहे. खासदार mahadik यांनी या नव्या तंत्रज्ञानाची माहिती घेऊन या क्लिनिकच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केलं. यावेळी तात्यासाहेब कोरे डेंटल कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर हरीश कुलकर्णी आणि कार्डिॲक सर्जन डॉक्टर अमृतराज नेर्लीकर प्रमुख उपस्थित होते. डॉक्टर अंकुर कुलकर्णी आणि कॉस्मेटिक डेंटिस्ट डॉक्टर प्रवीणा कुलकर्णी यांनी सुरू केलेल्या या चिल्ड्रन्स अँड मल्टीस्पेशालिटी क्लिनिकमध्ये लहान मुलांच्या दाताचे उपचार, सौंदर्य दंतचिकित्सा, इम्प्लांट, मौखिक शस्त्रक्रिया वेदनारहित पद्धतीनं होतात. त्यासाठी अत्याधुनिक उपकरणांचा वापर केला जातो. गेले 15 वर्ष दंतसेवा देणाऱ्या या क्लिनिककडून बालसंकुलमधील मुलांना मोफत उपचार दिले जात असल्याची माहिती डॉक्टर अंकुर कुलकर्णी यांनी दिली.